नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नुकतंच विमान दुर्घटनेमध्ये अपघाती निधन झालं. अजितदादांच्या निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण महाराष्ट्रातील लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. आणि आज त्याच्या त्याच्याच माध्यमातून मित्रांनो, आज इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, अशा विविध सोशल मीडियाच्या माध्यमामध्ये असे मेसेज पसरले जात आहेत की अजितदादा आपल्यामध्ये अजूनही जिवंत आहेत. अजितदादांनी विमानामधून पॅराशूटच्या माध्यमातून खाली उडी मारली होती. असे वेगवेगळे प्रकारचे मेसेज पसरत आहेत आणि असे सांगण्यात येत आहे की अजितदादा अजूनही जिवंत आहेत. आता मित्रांनो, हे सत्य आहे की असत्य ते काय, ते फक्त आता देवालाच माहीत. तर मित्रांनो, हे इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियावरील जे व्हायरल होत असलेले मेसेज हे पाहून मित्रांनो असं समजतंय की त्या माणसाचं लोकांपर्यंत लोकां लोकांच्या मनामध्ये किती घर केलं होतं त्या माणसाने. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं हे जे मेसेज आहेत ते अजितदादांच्या कामाची पावती म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, असा कारण विरोधक प्रत्येकाचे असतात, कारण वैचारिक विचार विचारधारा वेगळी असते, प्रत्येकाची विचारधारा वेगळी असते, पण माणूस म्हणून खरंच अजितदादा खूप ग्रेट माणूस होते. तर मित्रांनो, हे वेगवेगळे इंस्टाग्राम फेसबुकच्या माध्यमातून जे मेसेज पसरत आहे- आहेत ते मला तर वाटतंय सुदैवानं, म्हणजे ते जरी अफवा कोण म्हणत असेल की अफवेचे मेसेज आहेत किंवा काय, पण ती अफवा खरी ठरावी ही सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील इच्छा आहे.